राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यातील सैनिकी शाळांमधून एनडीए अंतर्गत राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अत्यल्प होती. सैनिकी शाळांची खालावलेली स्थिती विचारात घेता सैनिकी शाळांच्या कामगिरीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. यासाठी शालेय शिक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीमध्ये राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. या समितीच्या शिफारसींमधील विविध मुद्द्यांबाबत शालेय शिक्षण मंत्र्यांनी सुचवलेल्या सुधारणा विचारात घेऊन राज्यातील सैनिकी शाळांमध्ये सुधारित धोरण निश्चित करण्यात आलंय. या धोरणास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. राज्यातील खासगी सैनिकी शाळांच्या शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं सैनिकी शाळांच्या सुधारित धोरणास राज्य मंत्रिमंडळाच्या 30 सप्टेंबर रोजीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. मुळात जास्तीत जास्त विद्यार्थी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये भरती व्हावेत आणि देशाची सेवा करावी, त्याचबरोबर शिस्तप्रिय, आत्मविश्वास असलेला, सांघिक वृत्ती जोपासणारा, नेतृत्वाभिमुख विद्यार्थी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनानं 26 सप्टेंबर 1995 रोजी घेतलेल्या निर्णयाद्वारे राज्यात सैनिकी शाळांचं धोरण लागू केलं होतं. या धोरणानुसार राज्यात 38 खासगी अनुदानित सैनिकी शाळा कार्यरत आहेत. सुधारित धोरणानुसार सैनिकी शाळांमध्ये अध्यापनाचे माध्यम इंग्रजी आणि सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याचप्रमाणे विद्यार्थिनींना देखील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये संधी मिळावी आणि गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी या उद्देशानं मुलींना देखील सैनिकी शाळांमध्ये सहशिक्षणाची संधी देण्याचा निर्णय घेण्यात आला. खासगी सैनिकी शाळांच्या कामकाजावर देखरेख आणि मार्गदर्शनासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्य सैनिकी शाळा संनियंत्रण समिती तसेच राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांच्या अध्यक्षतेखाली सैनिकी शाळा मंडळाची स्थापना करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. राज्य सैनिकी शाळांच्या मंडळांवर सैन्यदलातील सेवानिवृत्त ब्रिगेडियर किंवा कर्नल पदांवरील व्यक्तींची नियुक्ती करण्यात येणार असून या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी सैनिकी शाळांच्या धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तसेच केंद्र शासनाच्या पीपीपी धोरणातील सुयोग्य शिफारसी, एनसीसी तुकडी मंजुरी, खेळांमध्ये प्राधान्यानं संधी देखील देण्यात येणार आहे. या धोरणामध्ये सर्व सैनिकी शाळांमध्ये सैन्यदलातील किमान कर्नल किंवा समकक्ष अधिकाऱ्यांची कमांडंट या पदावर नियुक्ती करण्यात येणार असून कमांडंट हेच सैनिकी शाळांचे प्राचार्य असतील. या व्यतिरिक्त राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये प्रवेशाच्या अनुषंगाने अभ्यासक्रमात सुयोग्य बदल करण्यात येणार असून राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेद्वारे तयार केलेला सुधारित अभ्यासक्रम सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सर्व सैनिकी शाळांमध्ये सुरू करण्यात येणार आहे. इंग्रजी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, संगणकशास्त्र हे विषय अनिवार्य आहेत. तसेच सामान्य विषय ज्ञान या विषयाचा देखील समावेश करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे संरक्षण शास्त्र, strategic studies, armament studies, robotic science, artificial intelligence, electronics ग्रुप टास्क, SSB प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, संवाद कौशल्य इत्यादी वैकल्पिक विषयांचा समावेश आहे. या वैकल्पिक विषयांच्या अध्यापनाकरिता प्रत्येक सैनिकी शाळांमध्ये तीन विशेष तज्ज्ञ शिक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स इत्यादी एकूण 304 पदे कंत्राटी पद्धतीनं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या सैनिकी शाळांमध्ये शिक्षकांची CBSE अभ्यासक्रमाच्या अध्यापनाच्या दृष्टीनं अभियोग्यता चाचणी घेण्यात येणार असून त्याद्वारे सुयोग्य शिक्षक उपलब्ध होणार आहे. प्रत्येक सैनिकी शाळेमध्ये किमान 26 शिक्षक उपलब्ध होणार आहेत. त्याचप्रमाणे सैनिकी शाळांमधील विद्यार्थ्यांना सकस पौष्टिक अन्न मिळण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक शाळेला प्रतिवर्ष 11 लाख रुपये इतके अनुदान अदा करण्यात येणार आहे. याशिवाय सैनिकी शाळांमधील विद्यार्थ्यांकरिता मोफत गणवेश, अत्याधुनिक विज्ञान आणि संगणक प्रयोगशाळा, ICT lab, खेळाचे साहित्य आदी बाबी देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्यातील सैनिकी शाळांमधील सुधारित धोरणांबाबत माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांनी पुढाकार घेतलाय. माजी मंत्री पाटील हे राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे अध्यक्ष होण्यापूर्वी राज्य सैनिकी शाळा असोसिएशनचे अध्यक्ष होते. त्यांच्या अमळनेर आणि पनवेल येथे दोन सैनिकी शाळा आहेत. सैन्य दलातील अधिकाऱ्यांसोबतच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी यासाठी त्यांनी नेहमीच प्रोत्साहन दिले. भविष्यातील गरजा लक्षात घेऊन सैनिकी शाळेतील विद्यार्थी हे आपत्ती व्यवस्थापनामध्ये कसे सहकार्य करतील यासाठी योजना आखून कार्यवाही केली. त्या विद्यार्थ्यांना ज्युनियर होमगार्ड म्हणून गरजेवेळी शासनाला वापर करता येईल यासाठी त्यांनी सरकारी दरबारी प्रयत्न केला. विजय नवल पाटील यांनी तत्कालीन शिक्षण आयुक्त यांच्या समवेत सातारा सैनिकी शाळेला भेट दिली. सैनिकी शाळा असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत आणि सचिव विश्वनाथ माळी हे या धोरणाच्या तज्ज्ञ समितीवर. या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे सकारात्मक परिणाम म्हणून राज्यातील सैनिकी शाळांमध्ये सुधारित धोरण लागू होत आहे. उमेश काटे, कार्यकारी संपादक, News 18 Maharashtra.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.